रडू नको बाळा, तुला पाण्याला
आता भेळीचं नियोजन झालेलं आहे. आपल्या सचिन भाऊ यांनी भेळीचं नियोजन केलेलं आहे. तर आपल्याला आता भेळ खायची आहे.
ते जाऊ दे.
पैसे यांच्याकडून घेतलेले फक्त, एवढा विषय.
मंडळ मंडळ.
बाकीचे दोन जण आमच्या नियोजनामध्ये नव्हते, तरी दोन जण आलेले.
का करतोय बाय?
पण आता करावं काय?
पाय इकडं इकडं कर रे.
अरे वर दाखव ना वर.
अरे अरे
हे दाखव, पाय कर.
वर पाय गोळ्या.
कोणा कमून काय म्हणजे आम्ही पाणी खेळत होतो.
त्या बाई इथं बा.
त्याला अक्कल आहे.
निवड ठेवावं लागा ना.
ई. हे उभे उभे पडत आहे बरे.
चला पूजा घेऊ तर चला.
हा, चला पूजा.
पोरगी कोणाला करायची ते डॉक्टर आहे टाका.
अगरबत्ती घे, एक अगरबत्ती काढत किती?
नाही नाही अगरबत्ती ते बरोबर पेट त्याच्यावरच राहते, खाली पडून देऊ नका. ए, तू इकडून बस रे.
अरे ए फुलं कुठे?
थांब आहे, थांब सुमेल.
इकडं बसू आता.
फुलं घे, फुलं घे, फुलं घे.
हे तर दिसतो ना बे अंधारात.
फुलं
सत्यनारायण पूजा आरंभम. काय पेटवलं रे ते?
गुलार. अरे पेटू नको ना इंडी घ्या.
विजव फुकते.
हे ते यांचे दोन मिनिटं टाका ना.
थांब ना. नको.
मग गुलार ते करताना
तू बस ना माग गपची.
तू काय आता आहे ना, आपलं नियोजन झालेलं आहे सगळं. रील वगैरे काढून रील काढायची होती. आता भेळीचं महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे इथं.
हो घ्या ना खाली.
ही शंभर रुपयाची भेळ आहे का?
मग रडू नको बाळा, तुला पाण्याला.
हा पूर्ण म्हणत जाय ना. यातलं एक जण आहे ना, एक जण येत थांबा.
ये तो झोपेल खाली.
जाय.
मी येऊ का जरा?
हा तू ये.
अरे मग इथं नाचायला पण पाहिजे ना सगळं.
नाही ना, नाही ना. कर चाल चल.
इकडं विके आता. विके इकडं.
रडू नको बाळा,
चला काय बाबा दानी
बरं मग एक रील काढ रे तू इकडे. तू रील टाकलेली बाय वरती कोणती तुला?
मारा.
हे आमचे नमुने पा, रस्त्याला लाईट लावून राहिले.
अरे
एवढे हुशार आहेत तुम्ही.
अभय अरे उकडलंय, अरे उकडलंय.
रील काढायचा विषय झाले फक्त इथं बास. इथं आहे ना सगळ्यांना रील काढायचं पडलेलं आहे. हा भाऊ निवांत पसरेल इथं.
गप ना अभय माझं लाव ना.
आता करावं काय करावं.
ही गरज गाड, ही गरज गाड आहे.
<clears throat> वाजले किती? बारा वाजलेले आणि यांना रील काढायची.
आता पेन घाल तुला. हे हे क्या हो रहा है? हे हे बंद क्यों हो रहा है? इसको इसको इसको
<laughs>
ती बेन काय घे सध्या. ए सध्या ती बेन कोणी घे.
अरे वेंटकोळी का तू सच्चे.
ए अक्षय कुमार. तू मेरी मेरी तो लवी, तू मेरी
डायरेक्ट व्हायरल करून टाक डायरेक्ट.
मेरी मेरी दोनाजी. माईक पण आहे आपल्याकडे विके की करू आपण रे इथं.
ते काढून घे, काढून घे इथून माहिती.
अरे जाऊ दे ती.
अरे दिसलं कळत नाही बाहेर बाहेर आहे म्हणून त्याला.
मेरी मेरी
जोहरा जबी.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
तू मेरी मेरी जोहरा बबी.
गेटची कडी आहे, टाक बार का मी येणार चार्जर घ्यायला.
जोहरा जबी.
हा, हा.
तू मेरी मेरी जोहरा बबी.
मंडळात आम्ही शटडाऊन केलेलं आहे.
पाणीच नाही ते.
इथं दोन जण झोपेले. <clears throat> इथं आमच्या झोपायची सोय लावून राहिलोय.
अरे आणि पाणीच नाही ना रे भाऊ प्यायला.
अरे तू काय लाल झोपायला.
पाणी नाही प्यायला. चालेल, फोन कर मागे मग सोडतो चालू झालं.
मित्रांनो, आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. संपला विषय.